नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Manisha Dhumal आणि आजचा जो व्हिडिओ असणार आहे आपला तो आहे जो काल बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Jammu Kashmir Pahalgam या ठिकाणी जो आज झाला भ्याड aatankwadi Halla जो झाला झालेला आहे त्याचा मी क्रूर शब्दात अगदी रात्रीच निषेध व्यक्त केलाय. परत परत एकदा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहे. त्याचबरोबर जे नागरिक त्या हल्ल्यामध्ये मृत झालेले आहेत त्यांना सुद्धा माझ्याकडनं अगदी मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली मी व्यक्त करते या ठिकाणी. त्याचबरोबर त्या कुटुंबियांना सुद्धा देव हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो ही सुद्धा मी ईश्वराचरणी प्रार्थना करत आहे. अगदी ती बातमी माझ्या कानावर आली, रात्रभर झोप नाही आली की असा विचार केला असेल का त्या कुटुंबियांनी की आज आपले जे घरातले कुटुंबीय आहेत त्या ठिकाणी गेलेले आहेत फिरण्यासाठी. दुसरं म्हणजे माझ्या माहितीमध्ये अशी पण बातमी आहे की एक नवीन जोडपं होतं, म्हणजे नवीन लग्न झालेलं जोडपं त्या ठिकाणी गेलं होतं, तर त्या मुलीचा जो पती आहे तो त्या ठिकाणी ह्या आतंकवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. विचार करा की आज त्या कुटुंबियांच्या, त्या मुलीच्या काय भावना असतील आणि आपण या ठिकाणी बसून आज rajkaran करत आहोत, आज आपण पक्षाला टार्गेट करत आहोत, आपण आज मोदी शहांना टार्गेट करत आहोत आणि त्यांच्यावर बोलत आहोत. हे करण्यापेक्षा आहे ना आपलं काय कार्य आहे आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी आणि आपल्या राष्ट्रासाठी याचा विचार करायची वेळ आत्ता आलेली आहे. आता ही वेळ जी आहे ना rajkaran करण्याची वेळ नाही की ही घटना कोणामुळे घडली, का घडली, काय झालं, कोणाला टार्गेट करायचं, कुठल्या पक्षाला टार्गेट करायचं, त्यासाठी अजिबात नाही. ही वेळ जी आहे ना सर्व हिंदूंनी एकत्रित येण्याची वेळ आहे. कारण त्यांनी कुठलाही कुठलीही जात विचारली नाही, त्यांनी कुठल्या पक्षाचे आहात तुम्ही असं विचारलं नाही, त्यांनी काय विचारलं, तुमचा धर्म काय आहे, तुम्ही कुठल्या धर्माचे आहात हे विचारलेलं आहे. म्हणजेच काय, तुम्ही हिंदू आहात का, तर मग तुम्ही आम्ही तुम्हाला गोळ्या घालणार, जर तुम्ही हिंदू आहात तर आम्ही तुम्हाला गोळ्या घालणार. म्हणजे याचा अर्थ काय, त्यांनी कुठला पक्ष आहे, तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात अशा विचारून गोळ्या नाही घातला, तुम्ही कुठल्या जातीचे आहात असं विचारून घातलेलं नाही, तुम्ही कुठल्या देवा देवाचं करता असं विचारलं नाही, तुम्ही कुठले पुजारी आहात असं नाही विचारलं, त्यांनी काहीच नाही विचारलं. त्या दहशतवाद्यांनी एकच प्रश्न विचारला, तो म्हणजे तुमचा धर्म. म्हणजे लक्षात ठेवा, त्यांनी धर्माला टार्गेट केलेला आहे. हिंदू आहात तर गोळ्या घालणार असं त्याचा अर्थ होता आणि त्यांनी हिंदू म्हणूनच गोळ्या घातलेल्या आहेत. त्यामुळं मी हे सगळ्यांना सांगत आहे, आत्ता जेही लोक आत्ता बोलत आहेत ना की ह्या पक्षामुळे झालं, मोदी काय करत आहेत, शहा काय करत आहेत, अरे त्यांना जे करायचंय ना ते करतीलच, कारवाई ते करतच आहेत. तुम्ही पाहिलं असेल की रात्रीच देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर होते, तो दौरा सोडून ते काल परत आलेले आहेत भारतामध्ये. आणि जसं ते आज सकाळी परत आले ना, त्यांनी एअरपोर्टवरच मीटिंग घ्यायला सुरुवात केलेली आहे की काय झालं आणि काय नाही याची सर्व माहिती घ्यायला त्यांनी सुरुवात केली सकाळीच. जर व्हिडिओ पाहिला नसेल तर जाऊन पहा न्यूज चॅनल. दुसरं, जे तुम्ही बोलत आहात बोलत आहात ना आता की देशाचे गृहमंत्री काय करत आहेत, तर गृहमंत्री अमित भाई शाह रात्रीच निघाले श्रीनगरला. तो व्हिडिओ मी शेअर केला ऑलरेडी माझ्या फेसबुकवर पहा. ते रात्रीच निघालेले आहेत, ते श्रीनगरला पोहोचले काल रात्रीच. त्यानंतर त्यांनी जे मृत झालेले जे लोक आहेत ना त्यांच्या नातेवाईकांची सुद्धा तिथं त्या ठिकाणी कुटुंबियांची त्यांनी भेट जाऊन घेतलेली आहे. आणि आता त्यांच्यानंतर त्यानंतर आता त्यांना जी कारवाई करायची आहे ना, दहशतवाद्यांना तर सोडलं जाणारच नाहीये कुठल्याही परिस्थितीमध्ये. सरकारला जी कारवाई करायची आहे ना ती कारवाई करेलच. आपलं काय काम आहे, आपण एक नागरिक आहोत, आपल्या देशाचे, आपल्या राष्ट्राचे आणि आपल्या समाजाचे काहीतरी देणं लागतोय. जेव्हापासून ही बातमी काल समजली ना, एक हिंदू म्हणून अंगातलं रक्त सळसळतंय की आपण काय करू शकतो ह्याच्यासाठी. कोणी सांगितलं ना जा जाऊन तिथं आतंकवाद्यांना गोळ्या घाला, तरी पण जायची तयारी आहे, पण ते करू शकत नाही आपण. आपल्याला माहिती आहे ते की ते आपण नाही करू शकत. पण आपलं काय काम आहे, आपल्या आपल्या देशामध्ये, आपल्या राष्ट्रामध्ये, म्हणजेच आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या शहरामध्ये आणि आपल्या परिसरामध्ये जर असे कोण असतील ना ना आतंकवादी, त्यांना शोधा आणि त्यांना बाहेर काढा. पक्षाला टार्गेट करण्याची वेळ ही नाही आणि आता आता rajkaran करण्याची ही वेळ नाही. त्यांनी हिंदू बघून मारलेला आहे, लक्षात ठेवा. त्यांनी पक्ष बघून नाही मारलं, त्यांनी हिंदू बघून गोळ्या मारलेल्या आहेत. त्यामुळं आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. अजून खूप काही बोलू शकते पण मला बोलायचं नाही. मला जे बोलायचं होतं ते मी बोललेली आहे. अजून एक, जावा माझ्यावर जे कारवाई करायची असेल ना ती कारवाई करा. मी आज एक हिंदू म्हणून बोलले, जावा एक हिंदू म्हणून माझ्यावर कारवाई करा. जर तुमच्या अंगात रक्त सळसळत नसेल ना हिंदू म्हणून, तर आपण हिंदू म्हणण्याच्या लायक नाही असं आपल्याला वाटतंय. आणि माझं रक्त आहे ना हिंदू म्हणून सळसळलंय कालपासून, आणि आपण काय करू शकतो असं वाटतंय. म्हणूनच म्हणलं जा आपल्या समाजामध्ये जाऊन बघा की असे आतंकवादी कुठं आहेत का. जा आपल्या गावामध्ये पहा की कुठं अशा घटना घडतायत, कारण त्यांना बाहेर काढा. जर त्यांना नाही बाहेर काढलं ना तर सगळ्यांची हालत हीच होईल, हे लक्षात ठेवा. मग नंतर पक्षाला टार्गेट करा तुम्ही. जेव्हा आपण आपलं काय कार्य आहे, आपल्या समाजासाठी आपण काय योगदान देतो ना, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आता त्याच्यावर काम करायची वेळ आलेली आहे, सर्व हिंदूंना एकत्र करायची वेळ आलेली आहे. मी परत सांगतेय, त्यांनी कुठलाही पक्ष बघून मारलेलं नाही. तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात, त्यांनी फक्त हिंदू, त्यांनी फक्त धर्म विचारला आणि गोळ्या घातलेला आहे. तुम्हाला माहिती आहे, मी काल एक व्हिडिओ अजून असा पण पाहिला होता की ते म्हणत होते की अजान पडा या ठिकाणी, तुम्ही अजान करा, हा अजान पडा तुम्ही या ठिकाणी, ते म्हणत होते. मी तो व्हिडिओ सुद्धा काल पाहिलेला आहे. आणि जेव्हा त्या लोकांनी नकार दिला त्यावेळेस त्यांना धर्म विचारण्यात आला आणि मग त्यांना गोळ्या घालण्यात आलेला आहे. त्यामुळे जरा विचार करा बोलण्याच्या अगोदर, आणि rajkaran, पक्षाच्या विरोधामध्ये rajkaran करण्याच्या वेळ माणुसकी दाखवण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी हिंदूंना एकत्र करण्याची वेळ आलेली आहे. परत सांगतेय, देशाचे गृहमंत्री आणि देशाचे प्रधानमंत्री त्यांना जी कारवाई करायची ना ते योग्य ती कारवाई नक्कीच करणार आहेत, त्याच्यात कुठंच शंका नाही आणि कुठंच दुमत सुद्धा नाही. आणि मी परत बोलते की जा माझ्यावर जाऊन कारवाई करा, जे काही मी शब्द बोललेले आहेत या ठिकाणी मी तयार आहे, कुठली पण शिक्षा मला मिळाली तर ती भोगायला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.